नमस्कार सर्वांना, श्री गणेशाय नमः. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गणेश पूजन आणि एकवीस पत्री यांची माहिती बघणार आहोत. एक नंबरला आहे मधुमालती म्हणजेच मोगरा. मधुमालती म्हणजे मालती किंवा चमेली. ही पत्री प्रामुख्याने मुखरोगांवर म्हणजेच तोंडाच्या आजारांवर उपयुक्त आहे. दोन नंबरला आहे भृंगराज म्हणजेच माका. भृंगराजपत्र अर्थात माक्याची पाने. माक्याचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे केश गुणधर्म, केसांची वाढ आणि रंग या दोन्ही पातळ्यांवर तो उपयोगी ठरत असतो. तीन नंबरला आहे बिल्व म्हणजेच बेल. बेलाची पाने बिल्व या नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती आतड्यांच्या आजारावरील एक उत्तम औषध आहे. बेलांची तयार औषधे म्हणजेच बिल्वादिचूर्ण, बिल्वावलेह, बेल मुरब्बा इत्यादी तयार मिळतात. चार नंबरला आहे दुर्वा. दुर्वा गणपत दुर्वा म्हणजे गणपतीचे आवडते असतात. गणपती हे तेज तत्वप्रधान दैवत आहे आणि उष्णतेचे शमन करणारी एक प्रमुख वनस्पती म्हणजे दुर्वा आहे. आयुर्वेदात वर्णिलेल्या पित्तशामक वनस्पतींमध्ये दुर्वा हे एक आद्य औषध आहे. पाच नंबरला आहे बोर म्हणजेच बदर. बद्रीपत्र म्हणजे बोरीची पाने. बोरांच्या बीचे चूर्ण पाण्याबरोबर घेतल्यास सारखी खा खा होण्याचा आजार कमी होतो. बोरांच्या पानांची चटणी तांदुळाच्या कांजीबरोबर घेतल्यास माणसाचा लठ्ठपणा कमी होतो. सहा नंबरला आहे धत्तूर म्हणजेच धोत्रा. धत्तूरपत्र म्हणजे धोत्र्याची पाने. हे श्वसन विकारावरील एक प्रभावी औषध आहे, परंतु धोत्र्याचा विषारी गुणधर्म योग्य पर्याप्त मात्रेमध्ये वापरल्यास औषधासारखा उपयोगी पडतो, अन्यथा घातक पण होऊ शकतो. सात नंबरला आहे सुरसा म्हणजेच तुळस. तुळशीची पाने. तुळशीचा सर्व प्रसिद्ध गुणधर्म म्हणजे तुळस ही सर्दी, कफ, तापावरचे प्रभावी औषध आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर घरांमध्ये तुळस असायलाच हवी. इतकी तुळस त्या दिवसांमधील विविध आजारांवर आजारांवर उपयुक्त आहे. गजकर्ण या त्वचा विकारावर तुळशीचा रस लावल्यास खूप फायदा होतो. आठ नंबर आहे शमी. शमीची पाने. शमी हा शब्द शमयती रोगान इति म्हणजे रोगांचे शमन करणारी ती शमी असा तयार झालेला आहे. नऊ आहे अपामार्ग म्हणजेच आघाडा. अपामार्ग म्हणजे आघाडा. आघाड्याचा क्षार हा अर्श, मूत्राशमरी यात उपयुक्त आहे. यांच्या बियांची खीर भस्मक सारख्या आजारात वापरतात. आघाड्याचे बरेचसे गुणधर्म हे स्त्रियांसाठी स्त्रीरोगांवर विशेष उपयुक्त असे आहेत. दहा नंबरला आहे बृहती म्हणजेच डोरली. बृहतीपत्रे म्हणजे डोरलीची पाने. खोकला आणि दम्यासारख्या आजारात हे औषध उपयुक्त आहे. पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्यांमध्ये ह्याची भाजी येते. अकरा नंबरला आहे करवीर म्हणजेच कण्हेर.
अर्धांगवात, पक्षाघात यासारख्या गंभीर आजारांमध्ये कन्हेर वापरतात. हिचा उपयोग तारतम्याने करतात, कारण कन्हेरीच्या विषबाधाने हृदय व श्वसनक्रिया बंद पडून आकडी येऊन तोंड वेडेवाकडे होते. बारा नंबरला आहे अर्क म्हणजेच रुईची पाने. रुई उत्तम कफनाशक औषध आहे. एकंदरच शरीरातील विविध ग्रंथींना उत्तेजना देऊन त्यांचे कार्य सुधारणारे आणि पर्यायाने शरीराचा चयापचय निरोगी करणारे असे हे औषध आहे. विषद्रव्य असल्याने जपून वापरावे. तेरा नंबरला आहे अर्जुन. अर्जुन पत्रे. अर्जुन हा वृक्ष त्यांच्या हृदयपोषक गुणधर्माबद्दल प्रसिद्ध आहे. अर्जुनारिष्ट हे हृदयावरील औषध प्रसिद्ध आहे. हाडांच्या फ्रॅक्चरमध्ये गुणकारी अर्जुनामध्ये मुबलक प्रमाणात असणाऱ्या नैसर्गिक कॅल्शियममुळे अर्जुनाच्या सेवनाने हाडे मजबूत होतात. चौदा नंबरला आहे विष्णुक्रांता. विष्णुक्रांता म्हणजे शंखपुष्पी. बुद्धी स्मृतिवर्धक म्हणून सुप्रसिद्ध असणारी ही वनस्पती बुद्धीवर आलेले माद्याचे विघ्न दूर करते. पंधरा नंबरला आहे डाळिंब म्हणजेच दाडिम. डाळिंबपत्रे अर्थात डाळिंबाची पाने. चवीला आंबट असूनही पित्तशामक असलेल्या निवडक फळांमध्ये आवळ्याबरोबर डाळिंबाचा समावेश होतो. डाळिंब आतड्यांच्या रोगावरचे गुणकारी औषध आहे. मुळाची साल ही कृमिघ्न आहे. विशेषतः टेपवर्मचा म्हणजे चपट्या कृमी त्रास याने नाहीसा होतो. उपलब्ध याची औषधे उपलब्ध असतात. दाडिमावलेह, दाम दाडिमाष्टक चूर्ण. लहान मुलांना होणाऱ्या जंत, जुलाब यासारख्या आजारांमधील डाळिंबाची उपयुक्तता सर्वसामान्य आहे. आता सोळा नंब नंबरला आहे देवदार. आयुर्वेदातील अनेक रोगांवरील औषधी प्रयोगांमध्ये देवदाराचा समावेश आहे. देवदाराच्या झाडाला सूरदारू असे सुद्धा म्हटले जाते. सतरा नंबरला आहे मरवा. मरुपत्र म्हणजेच मरव्याची पाने. मरवा अतिशय आल्हाददायक सुगंधी असतो. शरीराच्या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे हार्मोन्स तयार करणाऱ्या सर्व अंतस्रावी ग्रंथींची राणी समजल्या जाणाऱ्या पियुषिका ग्रंथीला उत्तेजना देण्याचा नैसर्गिक सुगंधाहून दुसरा सोपा उपाय नाही, असे आयुर्वेद म्हणतो. अठरा नंबरला आहे अश्वत्थ म्हणजेच पिंपळ. अश्वत्थपत्रे अर्थात पिंपळाची पाने. पिंपळ हा भारतातील अतिशय प्राचीन असा वृक्ष आहे, ज्याचे संदर्भ आयुर्वेदच नव्हे तर ऋग्वेदामध्येही सापडतात. संपूर्ण समाजाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या पिंपळासारख्या वृक्षाची लागवड आणि जतन करण्याची आठवण गणेश पूजनाच्या निमित्ताने करून देण्यात आलेली आहे.
एकोणावीस नंबरला आहे जातीपत्र म्हणजेच जाई. जातीपत्रे अर्थात जाईची पाने. जाई व्रणरोपक आहे. एखादा बरा न होणारा व्रण, जखम जाईच्या पानाच्या काढ्याने धुवून त्या जखमेवर ठेचलेली पाने लावली असता जखम बरी होण्यास मदत होते. आता वीस नंबरला आहे केतकी म्हणजेच केवडा. केवढ्याची पाने. केवढ्यांच्या फुलाच्या रसामध्ये तयार केलेले तूप सेवन केल्यास ते मूत्रविकारांवर उपयोगी पडते. दीर्घकालीन डोकेदुखीमध्ये किंवा इतर शिरारोगांमध्ये केवढ्याचा लेप लावला जातो. एकवीस नंबरला आहे अगस्ती म्हणजेच हादगा. अगस्तीची म्हणजेच हादग्याची पाने. प्राचीन ग्रंथांमध्ये नेत्रविकारांवर अगस्तीचे प्रयोग सापडतात. जीवनसत्व अ हे दृष्टीला पोषक असलेल्या जीवनसत्वाचे वनस्पती रूप अर्थात बीटा कॅरेटीन हे तत्व अगस्तीच्या पानांमध्ये चार पंचेचाळीस हजार यू जी एवढ्या प्रचंड प्रमाणात म्हणजे गाजरापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात असतात. तर आजची बेलपत्रांची किंवा आजच्या सर्व पानांची, फुलांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.